तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आज खूप काही घडलं आहे व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि आज माहीचं पप्पा आल्या दुपारी. ते दुपारी का आले, कशामुळे आले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. मला काय झालं होतं आणि कोणता त्रास झाला होता मला आज डेंजर असा, आणि घरात कुणी नव्हतं, दाराला बाहेरून कुलूप होतं. तर तुम्हाला मी नक्की सांगणार आहे सगळं. तर त्या अगोदर बघा, माहीचं पप्पा घरी आलं गडबडीनं मी त्यांना फोन केला. मला फोनसुद्धा हातात घ्यायचं कळत नव्हतं, तरी पण मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही लवकर घरी या म्हणून. मग ते घरी आले लवकर आणि येता येता त्यांच्या रिक्षामध्ये पिशवी एक वयस्कर आजी होत्या, म्हणजे त्यांची पिशवी राहिली होती. तसं ते चांगल्या घराण्यातल्या होत्या आणि त्यांची पिशवी राहिली होती. तर ह्याच्यात बघा होल्डर आणि सुतोळी, पेन्सिलीसुद्धा आहेत त्याच्यात. आपली पाटीवर लिहायची पेन्सिल असते ना, ते पेन्सिलीसुद्धा आहेत. आणि ह्या कप्प्यात त्यांची सगळी कागदपत्रच आहेत. ह्याच्यात ना त्यांचं पाकीटही आहे, पण कागदपत्र पण महत्त्वाचे आहे तुम्हाला सांगते. बँकेची त्यांच्या पासबुक आहेत, रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, परत आणखीन सगळं म्हणजे त्यांचं त्याच्यात कागदपत्र होती. आणि त्या आजी उतरून गेल्या. तर त्या आजी आहे का नाही उतरून तशाच गेल्या गडबडीत, काय माहिती कशा गेल्या उतरून, कधी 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 लक्षात राहत नाही. आणि गेल्या वेळेससुद्धा असंच झालं होतं माहीच्या पप्पांसोबत. तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता की म्हणजे त्यांचं 11 साडेअकराला देऊन आले होते माहीचा पप्पा त्यांची पिशवी त्यांच्या घरी. तर त्यांनी त्यांना रिक्षाचं म्हणजे येण्या जाण्याचा खर्च पण दिला होता. तसंच ती म्हणलं की आता पण मी देऊन येतो ही पिशवी. आणि कसं भीती वाटते आम्हाला की बाबा कोण कसं कोण काय कसं असं म्हणजे ही वाटतं. पण ती म्हणले की पॅसेंजर आहे, काय पण विसरून जातात गाडीमध्ये, तर आपलं आपण द्यायचं कर्तव्य करायचं. तर मग त्यांना म्हणलं देऊन या ते पिशवी. ती पिशवी आणि तीन बघून तर थोड्या वेळासाठी आहे का नाही मलाच टेन्शन आलं होतं की बाबा कसं म्हणजे बायका असं कसं करू शकतात नाही का, त्यांना इतकं विसरभोळ्यार. मी ह्यांना का बोलवलं होतं घरी ते पण सांगते तुम्हाला. तर मी माझं सगळं काम म्हणजे सगळं काम आवरलं होतं आणि जेवण केलं आणि भांडीच घासायची राहिली होती. झाडझूड केलं आणि भांडी घासायची राहिली होती माझी. तर मी काय केलं की म्हणलं आता भांडी घासते. तर भांडी घासायला मी बसलेच होते तोपर्यंत मला असं कसं तरी झालं घाम आल्यासारखं. आणि म्हणून मी काय केलं झोपले. झोपल्याच्या नंतर माझी एक चांगली झोप पण झाली. आणि झोप झाल्याच्यानंतर मी उठले अशी मला असं चक्कर आल्यावानी झालं आणि मी पुन्हा खाली पडले आणि पूर्ण असं गोल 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 फिरायला लागलं. मला समजेनाच, म्हणलं आता जास्त होण्यापेक्षा माहीच्या पप्पांना लवकर कॉल करावा, कारण की इथं कोण नसतंय आजूबाजूला, आसपाससुद्धा कोण नसतंय. आणि दरवाजाला बाहेरनं कुलूप त्यासाठी लावून जातात ती, कारण की माझी परिस्थिती आहे ना कधी पण कधी पण बिघडती कधी पण, त्यामुळे दरवाजाला बाहेरून ती कुलूप लावून जातात ते. कारण की आतून जर कडी लावली ना तर मला तिथपर जायलासुद्धा अवसान नसते काही काही टायमाला. म्हणून मी त्यांना फोन केला आणि पटकन बोलवून घेतलं. आणि ते पण जवळच होते म्हणून पटकन आले लगेचच. आणि आले ते आले. आणि ही असा म्हणजे कुटाणा ह्या पिशवीचा.
तर ती माघारी देऊन येतात. आणि देऊन आल्याच्यानंतर तो सुद्धा तुम्हाला सांगते मी की काय घडलं काय नाही. त्यांच्या घरी पण देऊन आली ती पिशवी जाऊन, तिथनं पुढं तुम्हाला तेच स्वतः सांगतील. पण काय होतं माहिती आहे का, ती सांगायला बसलं का व्हिडिओमध्ये की यूट्यूबला व्हिडिओ टाकला की त्यांचा व्हिडिओच घेत नाही यूट्यूब, सगळं पूर्ण लाल रेषच आणतंय ती, व्हिडिओ अपलोड अयशस्वी म्हणतंय ती लाल रेषेमध्ये. मग ती काय होतंय काय नाही होत <coughs> माहीत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही आहे ना की कुणाचं पण असू दे, कुणाचा तळतळाट नको आहे आम्हाला. आम्ही जेवढ्या ह्याच्यात आहेत ना, म्हणजे आम्हाला जेवढं मिळतं आहे जेवढं भेटतं आहे रिक्षावर म्हणा कशावर म्हणा, आम्ही तेवढ्या सुखी आहे. आम्हाला कुणाचा एक रुपया नको आणि कुणाचा तळतळाट नको ना, असंच आम्ही आमचं आयुष्य जगणार आहे. आणि माहीचं पप्पा पण एवढं प्रामाणिक आहेत ना की लय प्रामाणिक आहेत की कुणाचं काही पण असू दे, ती तिथं जाऊन देणार. ते वाटल्यास एखादंही असलं ना तर त्याला म्हणणार की पैसे नको देऊ बाबा, पण कुणाचं जर अर्जंट असेल तर तसंच सोडतात त्यांना, असं पण असते त्यांचं. पण ती लय प्रामाणिक आहेत ते, त्यामुळं त्यांचा स्वभाव आपण पण नाही बदलू शकत. आणि गेल्या वेळेस जो व्हिडिओ टाकला ना, आणि मला आवडतो त्यांचा असा स्वभाव. <coughs> गेल्या वेळेस जो व्हिडिओ टाकला ना, तिथं रात्रीच्या 11:30 वाजता नेऊन दिलं होतं त्यांनी ती त्या आजीची पिशवी, त्या तिथल्याच होत्या, म्हणजे जवळच होता आमच्या एरियाच्या शेजारी दुसरा एक एरिया होता आणि त्या एरियामधल्या होत्या त्या. तर त्यांनी म्हणलं की असू दे म्हणून त्यांनी तर त्यांना पैसे पण दिलं होतं. आणि तसं ती याय जायचं पैसे घेतात आहे प्रामाणिकपणे. ती म्हणतात मी प्रामाणिकपणाचं काम करतोय ना, मग माझं रिक्षाचं हे याय जायचं भाडं द्या, कारण की चूक तुमची आहे माझी नाही, म्हणून ती घेतात आहे. आणि गेल्या वेळेचा जो व्हिडिओ बनवला होता त्यात पण म्हणले होते ताई की बरं झालं कोमल की तू हा व्हिडिओ बनवला, कारण की पुन्हा जर पुढं काय प्रॉब्लेम आला तर म्हणजे म्हणून तर व्हिडिओ बनवला. आणि त्या ह्याच्यात ना बॅगेत पेन्सिलीसुद्धा आहेत, होल्डर, सुतळी कशाला लागत होती काय माहीत, मला लईच हसायला आलं ते बघूनच हसले मी मरणाचं. तर ही अशी माझी अवस्था असती आणि त्यामुळं लई डेंजर. मग माईच्या पप्पांना पण येतं बरं का असं टेन्शन, कधी काय कुणाचंही सापडलं रिक्षात राहिलं हे केलं, कारण की कसं आहे सगळीच काय माणसं सारखी नसतात त्यामुळं. तर त्यांनी सगळं त्यांचं सांगितलं होतं, त्यांनी माहीच्या पप्पांनी त्यांची माहिती ती सांगत होतं सगळं अमकं तमकं. एका एका ताईचं तर जणू पाकिट राहिलं होतं रिक्षामध्ये आमच्या, पाकिट पैशाचं पाकिट राहिलं होतं, तर ते सुद्धा त्यांनी म्हणजे ती जवळच होत्या तिथं सोडलंच होतं त्यांना नुकतंच. आणि त्यावेळेस मग त्यांनी ती सांगितलं की तुमचं पाकिट रिक्षात राहिले म्हणून. तर त्यावेळेससुद्धा त्यांनी ह्यांचं लय आभार मानलं होतं, लय म्हणजे लय आभार मानलं होतं ह्यांचं की तुमचं पाकिट राहिले म्हणून, आम्हाला कुणाचं नको बाबा, आमचा प्रपंच एवढा सुखी आहे ना, लय सुखी आहे आणि आम्हाला असंच राहायचं आहे. त्यामुळं <clears throat> कारण की आपल्या संसाराला किती जरी असलं ना तरी पुरत नाही. आणि माझा व्हिडिओ धरू धरू हात आहे का नाही इतकाही होत होता ना, लय अवघडून जात होता.
तर ती आल्या आल्या मला म्हणलं होतं की चल दवाखान्यात, चल दवाखान्यात, पण म्हणलं दवाखान्यात नको मला. आणि मला समजतच नव्हतं मला काय करावं आणि काय नाही. मी स्वेटर घातला होता, बसले होते. मला कधी कधी थंड वाजती, कधी कधी मरणाचा घाम येतो आहे. असं का होते मला मला नक्कीच सांगा. आणि काल तर मी दुपारी लय भयंकर माझ्या डोळ्यावर सगळ्या अंधाऱ्या हिना आल्या होत्या. माझे मलाच फिरत होतं सगळं गोलन, हातपायाने पूर्णही झालं होतं माझं काल दुपारी, एवढी अवस्था झाली होती. मग मी नंतरून तोंडावर पाणी मारलं थोडंसं आणि पाणी पिले अगोदर एक ग्लास भरून. आणि त्यांनी आलं म्हणलं मी नारळ पाणी घेऊन येतो, नाहीतर लिंबू पाणी करून पी. अशी अवस्था होती माझी. मला नक्की सांगा की म्हणजे कशामुळं होत असावं हे असं, की मी जाग्यावर बसून आहे घरात आता 11 वर्ष झालं म्हणून असं होते का? मला ऊनच नाही, कसलंच ऊन नाही माझ्या शरीराला, त्यामुळं पण मला वाटतं असं होत असावं. कारण की थोडं तरी उन्हात पाहिजे माणूस ना. उन्हात जायचं पण सकाळ सकाळ 10 वाजेपर्यंत तर घरातलीच कामं असतात, त्यामुळं उन्हात पण जाणं होत नाही.
गेल्या फोन करते बाबा.
नको बाई, हे असल्या कुणाच्या जबाबदारी असल्या ना डोक्याला लय भुंगा असतो.
नाही, हे जोखमदारीचे काम असते ते.
मग काय आहे तर
महत्वाची कागदपत्र असते ती.
ती कुठं का दुसऱ्याचं काय का होईना, पण ते आपल्याला आपल्याला नाही बरोबर वाटत.
हो. हं.
आम्हाला हाय असं राहायचं आहे आम्हाला.
बरं, आपल्या रिक्षात बसले ती. हो, आपलं कर्तव्य आहे ते द्यायचं.
मग काय आहे तर.
हो.
चला आता ही जाऊन माघारी आल्याच्या नंतर ही पिशवी दिली ना, मग तुम्हाला सांगते नंतर.